shreeswamisamarth. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान, सुखाचा, समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या एक जानेवारी दोन हजार सव्वीस नवीन वर्षाला सुरुवात होत आहे आणि या नवीन दिवसाची सुरुवात गुरुवारच्या दिवसाने होत आहे. गुरुवार हा आपल्या स्वामींना समर्पित असणारा दिवस आहे आणि याच दिवशी योगायोगाने या नवीन वर्षाची सुरुवात होत आहे. दोन हजार सव्वीसमध्ये केलेल्या चुका टाळून दोन हजार सव्वीसमध्ये त्या सुधारून नवीन संकल्पाची अंमलबजावणी करण्याची सुरुवात उद्यापासून होणार आहे. इच्छा, आकांक्षा, स्वप्न आणि नवीन संकल्प घेऊन या नवीन वर्षामध्ये म्हणजे दोन हजार सव्वीसला सुरुवात होणार आहे. ज्योतिषशास्त्रानुसार वर्षाचा शेवटचा दिवस आणि वर्षाचा पहिला दिवस हा अतिशय महत्त्वाचा मानला जातो. दोन्हीही दिवस आपल्या हिंदू धर्मामध्ये खूप महत्त्वाचे आहेत, कारण नवीन वर्षाच्या पहिल्या दिवशी आपण काही आपल्या घरामध्ये चांगल्या गोष्टी करतो. संपूर्ण वर्ष हे आपल्याला चांगलं, आनंदाचं, उत्तम आरोग्याचं आणि भरभराटीचं जावं असं आपल्याला प्रत्येकाला वाटत असतं. म्हणूनच नवीन वर्षाच्या पहिल्याच दिवशी आपल्या घरामध्ये काही प्रभावी उपाय आणि सेवा करायच्या असतात. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी उपाय शेअर करणार आहे. या उपायामध्ये उद्या तुम्ही काहीच नाही केलं तरी चालेल, पण उद्या गुरुवारी नवीन वर्षाचा पहिला दिवस म्हणून सकाळी उठल्याबरोबर तुम्हाला घराच्या उंबरठ्यावरती ही एक वस्तू ठेवायची आहे. यामुळे घरामध्ये अखंड लक्ष्मी नांदेल, सोन्यासारखे दिवस येतील, वर्षभर कुटुंबाची, मुलांची, पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. तर हा उपाय कशा प्रकारे करायचा आहे, अशी कोणती वस्तू जी आहे जी तुम्हाला सकाळीच घराच्या उंबरठ्यावर ठेवायची आहे, हा उपाय कसा करायचा आहे, नवीन वर्षाचा पहिला दिवस हा कसा साजरा करायचा आहे, याबद्दलची संपूर्ण माहिती मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा. त्यामुळे जेव्हाही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही माझा एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तसेच हाईप बटनला देखील क्लिक करायला विसरू नका. चला तर मग आपण या व्हिडिओला सुरुवात करूयात. तर पहा, आज या व्हिडिओमध्ये मी जो तुम्हाला उपाय सांगणार आहे तर हा उपाय अतिशय साधा, सोपा पण प्रभावी आहे. यामुळे प्रत्येकाने उद्या नवीन वर्षाच्या पहिल्या दिवशी हा उपाय जो आहे तो आवर्जून न चुकता करायचा आहे. उद्या दुपारी बारा वाजण्याच्या अगोदरच हा उपाय जो आहे तो करायचा आहे आणि ही जी वस्तू आहे मी जी तुम्हाला सांगणार आहे तर ती घराच्या उंबरठ्यावरती ठेवायची आहे. आणि असे दोन उपाय मी तुम्हाला सांगणार आहे जे तुम्हाला उद्या नवीन वर्षाच्या सुरुवातीला म्हणजेच नवीन वर्षाच्या दिवशी संध्याकाळी करायचे आहे. ज्यो ज्योतिषशास्त्रानुसार जर आपण नवीन वर्षाच्या पहिल्या दिवशी काही प्रभावी उपाय आणि सेवा केल्या तर घरातील अनेक समस्या ह्या कमी होतात. नवीन वर्ष शुभ आणि सकारात्मक राहण्यासाठी आपल्याला उद्या काही खास प्रभावी उपाय जे आहेत तर ते करायचे आहेत. आता जो उपाय मी तुम्हाला सांगणार आहे तर तो आपल्याला उद्या करायचा आहे, परंतु आज सर्वप्रथम दोन हजार पंचवीसमधला शेवटचा दिवस आहे एकतीस डिसेंबर आणि आपल्या घरातील अलक्ष्मी, दरिद्रता, इडापिडा घरातून बाहेर जाण्यासाठी आज रात्री ठीक बारा वाजता तुम्हाला एक अत्यंत प्रभावी असा उपाय करायचा आहे आणि प्रत्येकाने हा उपाय नक्की करायचा आहे. आपल्या स्वामींच्या केंद्रामध्ये हा उपाय सांगितलेला आहे. तर आपल्याला आज एकतीस डिसेंबरला रात्री ठीक बारा वाजता काय करायचं आहे, आपल्या घरातील जो झाडू असतो ज्याने आपण दररोज आपलं घर स्वच्छ करत असतो, तर तो झाडू तुम्हाला घ्यायचा आहे आणि तो झाडू आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वाराच्या समोर आतल्या साईडने असा आडवा ठेवायचा आहे. म्हणजे जेव्हा तुम्ही बाहेरून घरामध्ये प्रवेश करता तर तिथे आतल्या साईडला तुम्हाला प्रवेशद्वार लावून घ्यायचा आहे आणि त्यानंतर त्या प्रवेशद्वारावरती तुम्हाला जो झाडू आहे ना तर तो असा आडवा ठेवायचा आहे आणि त्या झाडूखाली तुम्हाला थोडीशी पिवळी मोहरी जी आहे तर ती ठेवायची आहे. पिवळी मोहरी जी आहे तुमच्याकडे नसेल तर ती काळी मोहरी स्वयंपाकघरामध्ये वापरतात ती टाकली तरीसुद्धा चालेल आणि रात्रभर त्या झाडूखाली ही मोहरी तशीच ठेवायची आहे. उद्या एक जानेवारी दोन हजार सव्वीस वार गुरुवार हा नवीन वर्षाचा पहिला दिवस. या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे आणि ती मोहरी त्या झाडू खालून काढायची आहे आणि तशीच ती घरातून बाहेर टाकायची आहे, कचऱ्यामध्ये टाकून द्यायची आहे. तर हा एक उपाय तुम्हाला आज संध्याकाळी म्हणजे रात्री बारा वाजता आवर्जून करायचा आहे. यानंतर जो उपाय मी तुम्हाला सांगणार आहे तर हा आपल्याला उद्या नवीन वर्षाच्या पहिल्या दिवशी करायचा आहे. नवीन वर्षाचा पहिला दिवस हा खूप महत्त्वाचा मानला जातो आणि या दिवशी आपण काय करतो, कोणत्या गोष्टी खातो किंवा कोणती कामं करतो तर त्याचा परिणाम हा संपूर्ण वर्षभर होत असतो. म्हणूनच आपल्याला या दिवशी जितक्या चांगल्या गोष्टी करता येतील तितक्या करायच्या आहेत. संपूर्ण वर्ष हे सुद्धा आपल्याला तितकंच चांगलं यामुळे जातं आणि म्हणूनच दोन हजार सव्वीसमध्ये आपल्या घराची, मुलाची, पतीची भरभरून प्रगती व्हावी, घरातील दारिद्र्य हे नष्ट व्हावं आणि वर्षभर घरामध्ये अखंड लक्ष्मी नांदावी यासाठी आपण हा उपाय जो आहे तर तो करणार आहोत. कारण पहा, आपल्या हिंदू धर्मग्रंथांमध्ये अशा काही तिथी असतात ज्या खूप खास असतात आणि त्यांचं स्वतःचं एक धार्मिक महत्त्व असतं आणि या दिवशी जेव्हा आपण काही उपाय करतो, काही सेवा करतो तर त्याचा परिणाम हा आपल्या पूर्ण प्रगतीवरती होत असतो आणि म्हणूनच प्रत्येकाने हा उपाय जो आहे तर तो नक्की करायचा आहे. हा उपाय जर तुम्ही नवीन वर्षाच्या पहिल्या दिवशी केला तर तुमच्या घरामध्ये पैसे येण्याचे सर्व मार्ग हे नेहमी मोकळे राहतील, तुमच्या घराची भरभराट होईल, तसंच तुमच्या सर्व इच्छा मनोकामना ह्या देखील पूर्ण होतील आणि वर्षभर आपल्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी, ऐश्वर नांदू लागेल. आणि म्हणून हा उपाय करण्यासाठी तुम्हाला उद्या गुरुवारी ब्रह्ममुहूर्तावरतीच उठायचं आहे. ब्रह्ममुहूर्ताला आपल्या हिंदू धर्मशास्त्रामध्ये खूप शुभ मानलं जातं.
या ब्रह्ममुहूर्तामध्ये केलेल्या सर्व कामांचं शुभ फळ मिळत असतं. म्हणूनच या नवीन वर्षाची सुरुवात देखील तुम्हाला ब्रह्ममुहूर्तावरतीच करायची आहे. वर्षाच्या पहिल्या दिवशी ब्रह्ममुहूर्तावरती जागे होऊन तुम्हाला आपल्या दिवसाची सुरुवात करायची आहे. यानंतरनं आपल्याला सकाळी स्वच्छ स्नान करायचं आहे. स्नान करताना आंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर हळदही नक्की टा टाकायची आहे, जेणेकरून कुंडलीतला गुरुग्रह हा वर्षभर मजबूत राहील. यानंतर आपल्याला आपलं घर जे आहे ते स्वच्छ झाडून काढायचं आहे. सर्वप्रथम देवघरातील देवांची विधिवत तुम्हाला पूजा करून घ्यायची आहे. धूप, दीप, अगरबत्ती लावून आपलं घर हे तुम्हाला प्रसन्न करायचं आहे आणि यानंतर तुम्हाला हा उपाय उंबरठ्यावरती करायचा आहे. तर सर्वप्रथम तुम्हाला काय करायचं आहे तर एक तांब्याचा कलश घ्यायचा आहे. कलशामध्ये शुद्ध पिण्याचं पाणी भरायचं आहे. त्या पाण्यामध्ये थोडीशी हळद टाकायची आहे, थोडंसं गोमूत्र टाकायचं आहे आणि एक कापूर वडी घेऊन त्याची तुम्हाला बारीक पूड करून टाकायची आहे आणि या पाण्यामध्ये ती कापुराची वडी देखील टाकायची. त्यानंतर हे जे पाणी आहे तर हे पाणी तुम्हाला तुमच्या घराच्या उंबरठ्यावरती, उंबरठ्याच्या बाहेर शिंपडायचं आहे आणि एक स्वच्छ कपडा घेऊन तुम्हाला पुन्हा पुसून काढायचं आहे. जेव्हा तुम्ही सकाळी घराचा मुख्य दरवाजा उघडणार आहात तेव्हाच तुम्हाला हे पाणी जे आहे तर ते शिंपडायचं आहे, कारण आपल्या घराच्या उंबरठ्यावरती संपूर्ण रात्रभर जी काही नकारात्मकता आहे, अलक्ष्मी जी आहे ती थांबलेली असते, तर ती आपल्या घरामध्ये प्रवेश करू नये यासाठी आपल्याला पुन्हा आपल्या घराच्या मागे असलेली इडापिडा दूर व्हावी म्हणून आपल्याला ते पाणी तिथे शिंपडायचं आहे, जेणेकरून ती नकारात्मकता जी असेल, दरिद्री असेल तर ती तिथूनच मागे जाईल आणि आपल्या घरामध्ये प्रवेश करणार नाही. हे एक सगळ्यात महत्त्वाचं काम तुम्हाला उद्या नवीन वर्षाच्या पहिल्या दिवशी करायचं आहे. यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, थोडीशी वाटीमध्ये हळद घ्यायची आहे. हळदीमध्ये पाणी टाकून तुम्हाला त्याची पेस्ट करून उंबरठ्यावरती हळदीचं लेपन प्रत्येकाने करायचं आहे. बघा, आपण तसंही दर गुरुवारी उंबरठ्यावरती हळदीचं लेपन करत असतो. उद्या सकाळी नवीन वर्षाचा पहिला दिवस तो सध्या गुरुवारी आलेला आहे, त्यामुळे प्रत्येकाने उंबरठ्यावरती हळदीचं लेपन हे आवर्जून करायचं आहे. हळदीचं लेपन केल्यानंतर तिथे तुम्हाला त्या उंबरठ्यावरती डाव्या आणि उजव्या साईडला कुंकवाने एक एक स्वस्तिकसुद्धा काढायचं आहे आणि त्याचबरोबर आपल्या प्रवेशद्वाराच्या बाहेर तुम्हाला एक शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावायचा आहे. एक मातीची पंती घ्या, त्यामध्ये दुहेरी कापसाची वात लावायची आहे, तूप घालायचं आहे आणि असा हा दिवा तुम्हाला प्रज्वलित करून उंबरठ्याच्या बाहेर ठेवायचा आहे. जेव्हा तुम्ही बाहेरून घरामध्ये आतमध्ये प्रवेश करता तेव्हा तुमची उजवी साईड जी असणार आहे तिथे हा दिवा तुम्हाला जो ठेवायचा आहे. तर तो दिवा लावल्यानंतर न तुम्हाला तो दिवसभर जिथे तुम्ही दिवा लावला आहे तिथे तुम्हाला एक छोटासा कलश घ्यायचा आहे, तांब्याचा कलश.
घेतला तरी चालेल, त्यामध्ये हळद टाकायची आहे. आणि असा हा तांब्या भरून तुम्हाला संपूर्ण दिवसभर तुमच्या घराच्या उंबरठ्याबाहेर ठेवायचा आहे आणि त्या पाण्यामध्ये तुम्हाला एक तुळशीपत्रसुद्धा टाकायचं आहे. यामुळे काय होतं की भगवान विष्णू आणि देवी लक्ष्मी यांचा आशीर्वाद हा आपल्याला प्राप्त होतो. लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित होते. आता संपूर्ण दिवसभर रात्रभर हे पाणी तिथेच राहू द्या. दुसऱ्या दिवशी ते पाणी उचलून तुम्हाला तुळस सोडून कोणत्याही झाडाला घालायचं आहे. आणि जो दिवा तुम्ही सकाळी लावला होता तर तो दिवा संध्याकाळी पुन्हा प्रज्वलित करायचा आहे. त्यामध्ये पुन्हा तेल किंवा तूप घाला आणि पुन्हा संध्याकाळी मुख्य प्रवेशद्वारावरती दिवा हा नक्की लावायचा आहे. आता हे सगळे उपाय तुम्हाला सकाळीच करायचे आहेत. दुपारी बारा वाजायच्या आत तुम्हाला या सर्व गोष्टी करायच्या आहेत, तर त्या उंबरठ्यावरती करायच्या आहेत. आणि यानंतर तुम्हाला संध्याकाळी एक अतिशय प्रभावी असा उपाय करायचा आहे. तर तुम्हाला संध्याकाळी दोन कापराच्या वड्या आणि दोन लवंगा घ्यायच्या आहेत आणि एक कापूस कापूस जळण्याच्या भांड्यामध्ये घेऊ शकता किंवा तुम्ही मातीच्या पंतीमध्ये घेतल्या तरी चालेल. शक्यतोवर भीमसेनी कापूरच घ्या. भीमसेनी कापूर नसेल तर साधा कापूर घेतला तरी सुद्धा चालेल. आता ह्या कापराच्या वड्या ज्या आहेत तर त्या तुम्हाला तुमच्या घराच्या मुख्य प्रवेशद्वाराच्या उंबरठ्यावरती प्रज्वलित करायच्या आहेत आणि कापूर प्रज्वलित केल्यानंतर तुम्हाला नवार्णव मंत्राचं पठण करायचं आहे. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच हा नवार्णव मंत्र आहे. तर या नवार्णव मंत्राचं पठण तुम्हाला करायचं आहे. जोपर्यंत हा कापूर जळत आहे तोपर्यंत याच मंत्राचं पठण करायचं आहे. जेव्हा तुम्ही ही सेवा करता तेव्हा तुमची सेवा ही कुलदेवीपर्यंत पोहोचत असते आणि वर्षभर कुलदेवीचा आशीर्वाद हा आपल्या कुटुंबावरती राहत असतो. आपली कुलदेवी आपल्या कुळाचं, आपल्या कुटुंबाचं संरक्षण करत असते. म्हणूनच या दिवशी आपल्या कुलदेवीचे स्मरण करणं, तिच्या नावाचा जप करणं हे खूप महत्त्वाचं असतं. म्हणूनच तुम्हाला नवार्णव मंत्राचं पठण करायचं आहे किंवा तुमची जी कोणती कुलदेवी असेल, तुम्हाला माहिती असेल तर तिचा जो कोणता मंत्र असेल तर त्या कुलदेवीच्या मंत्राचा जप केला तरीसुद्धा चालेल. तसंच या नवीन वर्षामध्ये तुम्ही वर्षभर शुभ परिणाम प्राप्त करण्यासाठी, मिळवण्यासाठी, वाईट गोष्टी सोडवण्यासाठी संकल्प करा. वाईट गोष्टीचा त्याग करण्यासोबतच वर्षाच्या पहिल्याच दिवशी चांगल्या सवयी लावण्यासाठी, तुमचे ध्येय हे साध्य करण्यासाठी, तुमचे स्वप्न पूर्ण करण्यासाठी जेव्हा तुम्ही संकल्प करता तेव्हा आपण त्या गोष्टीला बांधले जातो. यामुळे पहिल्या दिवशी तुम्ही नवीन वर्षामध्ये तुम्हाला जे काही सिद्ध करायचं आहे, जे काही तुम्हाला प्राप्त करायचं असेल तर त्याचा संकल्प हा आवर्जून करायचा आहे. मग हा संकल्प तुम्ही तुमच्या घरी तुमच्या देवघरासमोर केला तरीही चालेल किंवा तुम्ही मंदिरामध्ये जाऊनसुद्धा हा संकल्प जो आहे तर तो करू शकता. तसंच या नवीन वर्षाच्या पहिल्या दिवशी दान करणं अत्यंत शुभ मानलं जातं. जर आपण या दिवशी दान केलं तर या दानाचं फळ हे आपल्याला संपूर्ण वर्षभर मिळत असतं. नववर्ष हे शुभ राहावं असं वाटत असेल तर वर्षाच्या पहिल्या दिवशी गरिबांना दान तुम्ही नक्की करा. यामुळे त्याचा आशीर्वाद तुम्हाला प्राप्त होईल आणि वर्ष तुमचे भरभराटीचे, आनंदाचे, सुखाचे, समाधानाचे जात राहील.
कारण आपण जे काही कमवतो त्यामधला एक हिस्सा जो आहे तर तो अवश्य आपण गरजू व्यक्तींना दान करावा, याचं पुण्य जे आहे ते आपल्याला दुप्पटपटीने प्राप्त होतं. त्याचबरोबर उद्याच्या दिवशी चुकूनही कोणाशीही वाद करू नका. घरातच नाही तर बाहेरसुद्धा कोणाशीही वाद भांडण करू नका. आपण वर्षाच्या पहिल्या दिवशी जर वादविवाद भांडण केले तर वर्षभर त्या गोष्टी आपल्यासोबत येतात आणि यामुळे येणारं वर्ष हे आपल्याला चांगलं जात नाही, वाईट परिणाम भोगावे लागत असतात. आपल्या प्रगतीवरती त्याचा परिणाम होत असतो. म्हणूनच चुकूनही वादविवाद क्लेश जे आहे तर ते उद्याच्या दिवशी तुम्हाला अजिबात करायचं नाही. त्याचबरोबर या नवीन वर्षाच्या पहिल्या दिवशी दानाला जरी महत्त्व असलं तरी या दिवशी चुकूनही पैशांचं दान तुम्ही करू नका. म्हणजेच कोणालाही पैसे उधार देऊ नका किंवा कोणाकडूनही उधार पैसे जे आहेत तर ते तुम्ही अजिबात घेऊ नका. जर या दिवशी आपण कोणाला उधार पैसे दिले किंवा कोणाकडूनही उधार पैसे घेतले तर आपल्याला वर्षभर पैशांच्या समस्या, आर्थिक समस्यांना सामोरं जावं लागतं. म्हणूनच या दिवशी लक्ष्मी देणं किंवा घेणं यासारखी कामं जी आहेत तर ती अजिबात करायची नाहीत. ही एक खूप महत्त्वाची गोष्ट जी आहे तर ती तुम्हाला लक्षात ठेवायची आहे. त्याचबरोबर नवीन वर्षाच्या पहिल्या दिवशी हा जरी गुरुवारने सुरुवात होत असली तरी स्वामींना समर्पित असणारा दिवस असला तरी तुम्हाला प्रत्येकाला गणपती बाप्पांच्या मंदिरात नक्की जायचं आहे. कारण आपण कोणत्याही पूजेची किंवा शुभ कार्याची सुरुवात ही नवीन संकल्पाची सुरुवात ही गणपती बाप्पांच्या स्मरणाने किंवा त्यांच्या पूजेपासूनच करत असतो. म्हणूनच नवीन वर्षाची सुरुवात ही देखील आपल्याला गणपती बाप्पांच्या पूजेने, आशीर्वादानेच करायची आहे. म्हणून उद्या प्रत्येकाने स्वामींच्या मठात आणि केंद्रात जाण्यासोबतच गणपती बाप्पांच्या मंदिरात सुद्धा जायचं आहे आणि बाप्पांचा आशीर्वाद हा तुम्हाला नक्की घ्यायचा आहे, जेणेकरून वर्षभर बाप्पांचा आशीर्वाद हा आपल्यावरती राहील. आपल्यापासून सर्व संकट, अडचणी, अडथळे जे आहेत तर ते दूर राहतील. त्याचबरोबर या नवीन वर्षाच्या पहिल्या दिवशी घरामध्ये अशा चार भाज्या ज्या आहेत त्या चुकूनही बनवायच्या नाहीत. त्यामध्ये पहिली भाजी जी आहे ती म्हणजे कडू कारले. बघा, कारले जे आहे ते कडू असते आणि नवीन वर्षाची सुरुवात ही नेहमी गोडाधोडाने करायची असते. त्यामुळे या दिवशी चुकूनही कारलं जे आहे तर ते खाऊ नका आणि घरामध्ये सुद्धा बनवू नका. या दिवशी सर्व गोष्टी तुम्हाला चांगल्या आणि गोड करायच्या आहेत. यासोबतच घरामध्ये वांग्याची भाजीसुद्धा बनवू नका. जेव्हा आपण वांगं कापतो तेव्हा ते लगेच काळं पडतं आणि असं म्हटलं जातं की जेव्हा आपण जी भाजी कापतो आणि ती लगेच काळी पडते तर त्या भाजीमध्ये नकारात्मक ऊर्जा ही खूप लवकर आकर्षित होत असते. त्यामुळे वांगे तसेच कांदा आणि लसूण, मांसाहार यासारख्या गोष्टी तुम्हाला आवर्जून टाळायच्या आहेत. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही आरोग्याकडे दुर्लक्ष करू नका. जरी तुम्ही आत्तापर्यंत व्यायामाला सुरुवात केलेली नसेल तर नवीन वर्षाच्या पहिल्या दिवशीपासून आरोग्याची काळजी घ्यायला सुरुवात करा. चांगलं खाणंपिण्यासोबतच आपलं आरोग्य चांगलं राहावं यासाठी नियमितपणे व्यायाम करणं हे देखील महत्त्वाचं आहे. त्यामुळे व्यायाम हा आपल्या आयुष्याचा अविभाज्य भाग बनवण्यासाठी उद्याचा दिवस सर्वोत्तम आहे. त्यामुळे उशीर न करता उद्या तुम्ही व्यायामाला सुरुवात नक्की करा.
तर चला, उद्याच्या नवीन वर्षाच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना खूप shreeswamisamarth.